हाय, हॅलो, नमस्कार सगळ्यांना, गुड मॉर्निंग.
Good morning. दोन डोसे.
आज आहे रुद्राची आजपासून ट्युशन चालू झालेली आहे.
हे बघा,
सुट्टी आमची समाप्त झालेली आहे. तर आज म्हटलं मस्तपैकी अशी इडलीचा बेत करूया. मग इडली दुपारी करायची होती, त्याला म्हटलं नाश्त्याला मग चकली, चिवडा, करंजी खाऊन जा म्हटलं, कंटाळा आला लगेच. हां, मग सांबर बनवलं आणि त्याला 2 डोसे काढून दिले.
एक घास खाऊन बघू.
हां, बघ बघ कसं झालंय. मग सांबर आणि 2 डोसे दिले त्याला काढून. म्हटलं दुपारी आता ट्युशनवरून आल्यानंतर मस्तपैकी म्हटलं तुला गरमागरम इडली देते. आम्ही पण आज तेच खाणार, दुसरं काय खाणार नाही आहे. छान झालंय सांबर, मस्त ना, एन्जॉय. आणि पीठ राहिलेलं आहे, तर आता मस्तपैकी आपण दुपारी इडल्या बनवायच्या. फुल आलेलं आहे बघा आपल्या झाडाला, मस्त असं ऊन पडलेलं आहे कडक कडक असं. आता खूप गरम होतं आहे आमच्याकडं. ऑक्टोंबर हिट मुंबईला खूप प्रसिद्ध आहे, खूप गरमी असती. आणि आता वाजलेले आहेत 9:15. तर रुद्राची 10 वाजता ट्युशन आहे, रुद्राला आता सोडायला जायचं. ओके, चला फटाफट फिनिश करा बाळा. इडली असली की याला डोसे पाहिजेत, इडली पाहिजे, सगळं पाहिजे. तुमच्या पण घरी पोरं असतील तर नक्की कमेंट करा, असेच असतात का? एक पीठ आणि त्याच्या अनेक प्रकार करावे लागतात, हो ना बाळा? खा, फिनिश करा. कसं झालंय सांबर पिलू, आवडलं? मीठ वगैरे बरोबर आहे? चला करा एन्जॉय. बघा मस्त असं मी सांबर बनवलेलं आहे, बघा कशी वाफ येते मस्त असं. आणि इकडं आपलं थोडंसंच पीठ आहे, मी अगदी 2 वाट्याच घालते, डब्यामध्येच ठेवते, कारण उतू गेलं की पण ते भांड्याच्या बाहेर येतं, म्हणून सरळ डब्यामध्ये घालते. मग किती पण फुगलं तरी चालतं. मग आता एवढंसंच पीठ आहे, थोडंसंच एका टायमिंगचं होऊन जातं. मग छान असं दुपारी इडल्या बनवेन, तुम्हाला व्हिडिओ दाखवेनच मी. चला तर मग रुद्राला ट्युशनवरून घेऊन आले. आता वाजलेले आहेत 1 वाजायला आलंय. मस्त अशी गरमागरम इडली लावली, एक कुकर लावलेला आहे आणि आम्ही खायला बसलो. रुद्र बसला खालीच खेळायला. म्हटलं सकाळी त्याने 2 डोसे खाल्लेले आहेत, त्यामुळं त्याला काही भूक नाही आहे. म्हटलं मी थोड्या वेळाने खातो. मग आईला म्हटलं घे आपण खाऊया. एक कुकर त्याच्यासाठी ठेवलेला आहे लावून, एक कुकर म्हणजे पूर्ण नाही, 4च इडल्या लावलेल्या आहेत. मस्त अशा मऊ लुसलुशीत छान झालेल्या आहेत बघा इडल्या. आणि हे आपलं मस्त असं सांबर आहे, या खायला. चला आता आम्ही पण जेवून घेतो. आई टेस्ट करून सांग बरं कसं झालंय सांबर, इडली कशी झाली आहे सांग. आवडतं का तुला?
आवडते, जास्त नाही.
पण जास्त नाही. तुला काय आवडतं मग? भाकरी भाजी.
भाजी भाकरी आंबाड्याची.
कसे झाले चव?
अतिशय सुंदर.
मीठ वगैरे तिकड बरोबर आहे ना?
बरोबर आहे.
चला करा एन्जॉय. घास खाल्ला गरमागरम, एवढं छान वाटतंय ना. मस्त इडली झाली बघा. सांबर पण एक नंबर झालेला आहे. खूप छान वाटतंय खायला. या खायला तुम्ही पण. कुठं चाललंय बाळा?
garden ला.
आता 6 वाजलेले आहेत. मस्तपैकी दुपारी आमचा इडली बिडलीचा नाश्ता झाला, जरा आराम केला आणि मग आता 2-3 दिवसांनी रुद्राचे स्कूल पण चालू होणार, मग पेपर चालू होणार. मग म्हटलं थोडंसं रिलॅक्स म्हणून बाळाला कुठे न्यायचं आहे?
garden ला.
garden ला. म्हणून म्हटलं आज काय पाणी येणार नाही काय नाही, थोडंसं लेट आलं तरी चालतंय.
मम्मा, मम्मा, पापडचं पॅकेट घेतलं.
हां हो घेतलं घेतलं. मग म्हटलं चला थोडंसं आता आभाळ आहे, पण म्हटलं जाऊ तरी पण काय होईल ते होईल. आता मस्तपैकी garden ला जाऊन ह्याला खेळायला वगैरे मस्तपैकी तिथं आहे. तर आईला पण थोडंसं वेगळं काहीतरी रिलॅक्स म्हणून फिरून आणू म्हटलं. चला मग आम्ही तिकडचा पण व्हिडिओ शेअर करेन. चला मग बाय कर.
बाय.
मस्तपैकी आम्ही garden ला पोचलेलो आहे. रिक्षाने एवढा आलो, पण आता चालेल चालू झाला इकडे पाऊस. आता काय करणार, एवढ्या एवढ्या दिवसांनी आलो पहिल्यांदा garden ला. खूप दिवस झालं म्हटलं रुद्राला आणलं नाही खेळायला, म्हणून आणलं. तर बरोबर पाऊस चालू झाला. तर बघायचं पाऊस थांबायची वाट बघायची. वडापाव पण मस्त गरमागरम घेतले. म्हटलं अगोदर जातानाच घेऊ वडापाव, म्हणजे म्हटलं निवांत बसून खाता येईल आणि घरी लवकर जायचंच नाही. म्हटलं निवांत 9 वाजता जायचं, आज काय पाणी नाही काय नाही. तर बरोबर पावसाने घोळ घातला. काय गाई काय करायचं आता?
हो. आता काय बसायचं, मज्जा करायची पावसाचं, जायचं.
<laughs> पावसाची मज्जा.
तिथं जागा आहे आणि तिथं झाड पण आहे ती.
हा हा हो जाऊ जाऊ, चल चल बघून ये तिथे ओललाय का बघून ये जा.
चल तिथं जाऊया.
दिवाळीमुळं सुट्ट्या आहेत त्यामुळं गर्दी नाही आहे अजिबात. garden पूर्ण खाली आहे. आज खेळायला भरपूर आहे.
दिवाळीला
तर रुद्र खेळतोय का बघा. नुसतं ह्याच्यावर जा त्याच्यावर जा म्हटलं तर अजिबात नाही. मम्मा तू ये तू ये तू ये. आता गर्दी नाही काय नाही, मस्त खेळायला तर खेळत नाही आहे. आता पाऊस पण थांबलाय, म्हटलं जा खेळ जा आता. वडापाव अगोदरच खाऊन घेतला, आता लागलाय खेळायला.
घसरते त्याच्यावर,
आता पाऊस आणि थोडं थोडं सगळीकडं ओलं झालंय आणि गर्दी बिलकुल नाही आहे. मस्त वाटतंय मग निवांत बसायला असं.
ते घसरते बघ त्याच्यावर. हे राहून बाय, राहून दे, पाय पोरा गुडघा मोडा.
पाणी झालंय ना पावसाचं, त्यामुळं घसरायला लागलंय. पण उलट जायचं असतं का बाळा? ए उलट जातात, तिकडून ये ना, पायऱ्यावरून येतात का ह्याच्यावरून?
मगाशी पुरगी पडली,
तसं नाही करायचं रुद्रा, मग सगळं स्लाइड खराब होणार ती चिक्कलनी.
पाय घसरतोय.
गर्दी नाही काय नाही, कोण खेळायला नाही, त्यामुळे बाळाला बोर होतंय. बाळा बोर होतंय एकट्याला. हा
मम्मा, ही काय?
काय मला पण माहिती नाही बघ. व्यायाम करायचा आहे सगळं काय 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 काय. किती भारी आहे बघा, मस्त वाटते.
जाऊ का वरती?
जा.
मम्मा, थांब थांब थांब. तिथून आली म्हणून मला ती कळलं नाही.
काय कळलं नाही?
थांब जरा. जाऊ वरती.
हा जा जा.
बाळा कंटाळा आला, मजा आली. 8:30 वाजले आणि मस्तपैकी आम्ही घरी आलो. येता येता देशी केळी आणली, मेथीची भाजी आणली. मेथीची भाजी खूप दिवस झाला खावीशी वाटत होती. 60 रुपयाला होती, पण आज 30 रुपयाला भेटली, म्हणून मेथीची भाजी आणली. आणि येताना आम्ही वडापाव खाऊन आलो, त्यामुळं आई काय भूक आहे,
नाही नाही, मला काय भूक नाही बाई आता.
त्यामुळं काय आता जेवण नाही करायचं.
काय बनवायचं नाही ते.
काय खावंसं वाटलं तर आपलं दिवाळीचं आहे, काय ना काहीतरी खायचं जरा. आज जेवणाला पण आराम आणि पोटाला बी आराम. त्यामुळं आजचा आपला पूर्ण व्हिडिओ कसा वाटला नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आई सांग तू चॅनलला सबस्क्राईब करायला सांग सांग. हो हां, चॅनलला सबस्क्राईब करा.
सांगायचं. चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.
<laughs>